दिंडोरी तालुक्यातील रासेगाव देहरेवाडी या ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेल्या 20-25 घरांच्या जाधव वस्तीवर 2025 या आधुनिक काळातही माणसांना जगण्यासाठी किमान रस्ता, पाणी, वीज, आरोग्य असं काहीच सुविधा नसलेल्या भागातील एका गरोदर महिलेचा ॲम्ब्युलन्सपर्यंतचा कठीण प्रवास सोशल मीडिया आणि महाराष्ट्र क्रांती न्यूज व Nashik Prahar News या प्रसार माध्यमांवर झळकल्यानंतर मात्र शासकीय यंत्रणेला जाग आली. रविवारी दोन्ही प्रसार माध्यमांसह आढावा घेण्यासाठी या विभागाचे मंडल अधिकारी, तलाठी, आजी व माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी स्थानिक काही नागरिकांच्या मदतीने चिखल तुडवत, नाले ओढे पार करीत जाधव वस्ती गाठली. अंधारात बिबट्यांची दहशत, आश्रमशाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची फरफट, पिण्याच्या पाण्याची महिलांना करावी लागणारी चोरी, आरोग्याची हेळसांड अशा भीषण परिस्थितीची व्यथा जाधव वस्तीच्या नागरिक, विद्यार्थी, महिलांनी सांगितली. सरपंच मंदा विठ्ठल बेंडकुळे यांनी इथले प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देत तत्काळ विजेचा प्रश्न सोडवण्याचा दिलेला शब्द पाळत त्यांनी मंगळवार 2 सप्टेंबरला सौर ऊर्जेचे लाईट बसवल्यामुळे जाधव वस्ती प्रकाशमय झाली. याबद्दल नागरिकांनी आभार व्यक्त करीत अशीच तत्परता सर्वांनी रस्त्याच्या कामासाठी करावी अशी अपेक्षा भाजपा पदाधिकारी सोमनाथ निंबेकर यांनी व्यक्त केली.
नमस्कार. नुकतीच राशेगाव देहरवाडी या ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये गर्भवती महिलेची बातमी व्हायरल झाली. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येऊन थांबली. रस्त्याची गैरसोय असल्यामुळे ॲम्ब्युलन्सला 1 ते 1.5 तास तिथं थांबावं लागलं, परंतु शासनाने त्याची तत्काळ दखल घेत त्या महिलेची व्यवस्था सिव्हिल हॉस्पिटलला केली. त्याचबरोबर त्या वस्तीवर ग्रामपंचायतच्या माध्यमातून लाईटची पण व्यवस्था तत्काळ केली. परंतु त्या लोकांची मुख्य मागणी अशी होती की त्यांना तो रस्ता पाहिजे, त्यासाठी अजून ते वाट बघताय. लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून रस्ताही लवकर बनवावा अशी मी विनंती करतो आणि प्रसार माध्यमांना धन्यवाद देतो. त्यांनी असेच आदिवासींचे प्रश्न उचलून धरावे, जेणेकरून त्यांची कामे तत्काळ मार्गी लागतील. धन्यवाद.
रस्त्यांसाठी तत्काळ दखल घेऊन कागदोपत्री शासकीय प्रवासाच्या हालचाली सुरू झाल्याचा दावा मंडल अधिकारी बोंडे यांनी केला आहे. अंधाराला प्रकाशमान करणाऱ्या आजी माजी सरपंच बेंडकुळे कुटुंबियांचे आभार. मात्र जाधव वस्तीतील नागरिकांना सर्व मूलभूत सुविधांचा लाभ मिळेपर्यंत आम्हीही पाठपुरावा करणार हे नक्कीच.